नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळे छान आहात, सगळे माझे व्हिडिओज बघत आहात आणि त्याचा तुम्हाला फायदा होत आहे. आज परत एक नवीन टॉपिक आहे, तो म्हणजे मुलांशी कनेक्ट कसं व्हायचं. जरा विचार करा बरं, मुलं जेव्हा चुका करतात त्यावेळेला काय होतं? आपण सगळेजण त्यांच्यावर पॉइंट करतो, त्यांना ओरडतो, हे असं नाही करायचं, ते पाणी तसं नाही सांडायचं, हे टॉय असं ब्रेक कशाला करायचं, सगळ्या गोष्टी करतो. पण ह्याच चुका जेव्हा मोठ्यांकडून होतात त्यावेळेला तेवढं लक्ष जातं का हो? नाही, कारण ते मोठे आहेत ना, हो की नाही? मग चुका या होत नाही का? सगळ्यांकडून होतात ना चुका, आणि त्या ॲक्सेप्ट पण करता आल्या पाहिजे आपल्याला. आपण मोठ्यांच्या चुका करतो ना ॲक्सेप्ट, मग लहानांच्या का नाही? का आपण प्रत्येक वेळेला आपल्या मुलांना सांगतो तू ही चूक केली, तू ती चूक केली, तू हे मोडलं, तू ते केलं का? जरा विचार करा स्वतःच, जर आपण चूक केली तर समोरच्या माणसाकडून आपण काय ॲक्सेप्ट करू? काय आपल्याला आशा असेल? आपल्याला आशा असेल त्याने आपल्याला माफ करावं, त्याने आपल्याला सांगावं मी तुझ्याबरोबर आहे, त्याने आपल्याला सांगावं माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू भविष्यात असं नाही करणार, हो की नाही? मग सेम गोष्ट आपण आपल्या मुलांना नाही देऊ शकत का जेव्हा त्या चुका करतात? हेच आहे एक कनेक्शन करायचं मेन गोष्ट. जर आपली मुलं चुका करतायत तर त्यांना ॲक्सेप्ट करा, त्यांना स्वीकारा, त्यांना सांगा बाळा रे ठीक आहे, तू चूक केली म्हणजे तू बॅड बॉय नाही आहे, तुझ्याकडून झालं, मी तुझ्याबरोबर आहे, तुझ्या नेहमी बरोबर असेल, पण ती चूक परत तू रिपीट नाही करणार याची तुला काळजी घ्यायची. तुला काळजी घ्यायची ह्या गोष्टीची की तू कोणावरचा विश्वास नाही तोडणार. सो ज्या वेळेला तुम्ही ॲक्सेप्ट कराल ना त्यांना तो विश्वास वाटेल. आणि कधी हो मुलं खोटं बोलतात आपल्याशी? ज्या वेळेला त्यांना कुठेतरी एक फिअर असतं, एक भीती असते की मम्मी पप्पा मला ओरडतील, माझ्या ह्या चुका झाल्या आहेत, मला सारखं ओरडणार आहेत, मग ते चालू करतात खोटं बोलायला. जर तुम्हाला हे नको असेल तर तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा. त्यांच्या चुका झाल्या तर त्यांना सांगा मी तुझ्याबरोबर कायमस्वरूपी असेल, फक्त तुला मला खरं काय ते सांगायचं आहे बाळा. जेव्हा तुम्ही न ओरडता या गोष्टी कराल डेफिनेटली ते तुम्हाला सांगतील आणि तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट व्हाल. चला तर मग हा माझा एक पुढचा उपाय करून बघा. ज्यावेळेला मुलं मिस्टेक्स करतात त्यावेळेला त्यांच्याबरोबर राहा, त्यांना स्वीकारा, त्यांना माफ करा आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. ह्या तीन गोष्टी करून बघा, बघा तुम्ही कसं तुमच्या पाल्याशी कनेक्ट होणार आहे. आणि विसरू नका माझं सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे रोज 2 वेळा जेवायला घट्ट मिठी मारा आणि सांगा बाळा रे तू मला खूप आवडतो, खूप आवडते, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. चला तर मग करून बघूया. धन्यवाद.